टप्पावाढ भेटण्यासाठी गेले 40 दिवस शिक्षकांकडून वेगवेगळी आंदोलने सुरू आहेत. टप्पावाढीचा GR अद्याप न आल्याने आज महिला शिक्षकांच्याकडून झिम्मा फुगडी खेळत आगळेवेगळे आंदोलन करण्यात आले. घागर घुमू दे घुमू दे, अनुदान आम्हा मिळू दे, आमची गौराई काय मागते, वाढीव टप्प्याचा GR मागते, अशी गौराई गीते गात महिला शिक्षकांनी सरकारकडे टप्पा वाढ अनुदान मागणी केली आहे. 40व्या दिवशीही आपल्या मागण्या संदर्भात सर्व महिलांनी कंबर कसून पदर खोचून शासनाप्रती आपला आक्रोश व्यक्त केला आहे. अजून कोणत्या पद्धतीने आम्ही रस्त्यावर उतरल्यावर सरकार आमच्या मागण्या मान्य करील, अशी भावना महिलांनी व्यक्त केली आहे.
प्रशासन लई चांगलं, लई चांगलं, लई चांगलं.
प्रशासन लई चांगलं, लई चांगलं, लई चांगलं.
आमच्या महिलांना असंच सोडणार नाही.
लवकरच अर्थमंत्री सही सही जीआरवर.
काय देऊ माय ग, आमचा GR निघाला नाही ग.
कसं देऊ माय ग, जीआर निघाला नाही.
काय देऊ माय ग, आमचा GR निघाला नाही ग.